मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचचं उद्घाटन 17 ऑगस्ट रोजी होत आहे. यासाठी उपस्थित राहणाऱ्या उच्च आणि सर्वोच्च न्यायालयांच्या न्यायमूर्तींचा कोल्हापूरच्या परंपरेला साजेसा सत्कार सर्किट बेंच कृती समितीच्या वतीनं केला जाणार आहे, अशी माहिती Kolhapur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट VR Patil यांनी आज कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलताना दिली. पहिल्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातील 50 ते 60 हजार खटले सर्किट बेंचकडे सुनावणीसाठी वर्ग होतील, असंही ॲडव्होकेट पाटील यांनी सांगितलं.
सर्किट बेंचचं उद्घाटन 17 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत दुपारी 3 वाजता cpr समोरील न्याय संकुलात होणार आहे. यानंतर मुख्य कार्यक्रम मेरीवेदर ग्राउंडवर होणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट VR Patil यांनी दिली. या सर्किट बेंचसाठी प्रमुख न्यायमूर्तींची नियुक्ती, सरकारी वकील यासह अन्य कर्मचारी अधिकारी वर्गाची नियुक्तीसुद्धा केली गेली आहे. सर्किट बेंचसमोर चालवल्या जाणाऱ्या खटल्यांची वर्गवारी आणि संख्या यांची यादी करण्याची सूचना न्याय यंत्रणेकडून मिळाल्यानं हे कामसुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. यातून पश्चिम महाराष्ट्रातील 50 ते 60 हजार खटले सर्किट बेंचसमोर पहिल्या टप्प्यात सुनावणीसाठी वर्ग होतील. सर्किट बेंचचं कामकाज 18 ऑगस्टपासून नियमितपणे सुरू झाल्यानंतर सर्व घटकांना आवश्यक त्या नागरी सुविधा पुरवण्यासाठीही प्रशासन यंत्रणा युद्ध पातळीवर काम करत आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट मनोज पाटील, सूरज भोसले, वैष्णवी कुलकर्णी, मीना पाटोळे, स्वप्नील कराळे यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.